वऱ्हाडी काव्य क्रमांक दोन, मंगली. कोणाचाच राग नाही, कोणाचाच लोभ नाही, मर्जीची मालकीन तिले कोणाचाच धाक नाही. हरकीची न उरकीची मंगली शेतात राबराब राबते. चार वर्ग शिकली आहे म्हणून हुशार केलंय झाडते. मनगटाच्या घडायात वखत पाहून पाहून निंदन करते आणि मजुराच्या हक्कासाठी शेतमालकासंग झगडते. गोठ्यातल्या गाई म्हशीले तिनं धनदौलत मानली. गोठ्यातल्या गाई म्हशीले तिनं धनदौलत मानली. कौलारू घरात शेणाच्या अंगणात एक तुयस लावली. बीसी अन बचत गटात पैसा पैसा जोडते. बीसी अन बचत गटात मै महिन्याले पैसा पैसा जोडते आणि मग बायकाच्या घोयक्यात गयात सोन्याची गरसोई मिरवते. सणावाराले लेकराईले गोडधोड खाऊ घालते. सणावाराले लेकराईले गोडधोड खाऊ घालते. नवरा आला दारू पिऊन तर चांगली बदडून काढते. अशी आहे बाई मंगली. हरसाल फिरून येते कोल्हापूर अन सांगली. मंगली तशी मनानं चांगली, पण तोंडानं उलीशी वांगली. अशी फाईव्ह स्टार कामवाली मंगली.